नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर aware. मी अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो महत्त्वाच्या समस्या जर बघितल्या तर कर्लिंग, बऱ्याचशा ठिकाणी व्हायरस म्हणताय, बऱ्याचशा ठिकाणी स्ट्रेस म्हणताय. जी काही थंडी जी टोमॅटो पिकासाठी आवश्यक असणारं टेम्परेचर मिनिमम साधारणपणे जर बघितलं तर एक सोळा सतरा डिग्री सेल्सिअसच्या वरती आणि छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या आत असं टेम्परेचर टोमॅटो पिकासाठी आवश्यक असतं. त्याचप्रमाणे जर आत्ता सध्याची क्लायमॅटिक कंडिशन जर बघितल्या तर आभाट येतं आहे आणि आभाटामध्ये साधारणपणे टोमॅटो पिकाला त्याचा जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी अडचणी येत आहे की त्याचं पुरेसं अन्न त्याला तयार करता येत नाही आणि असं पुरेसं अन्न तयार न झाल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला कर्लिंगच्या समस्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्यावरती उपाययोजना काय केली गेली पाहिजे अशा समस्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना आहे. तर त्यामुळे आपण ही व्हिडिओ आज आपण सर्व शेतकरी मित्रांपर्यंत घेऊन येत आहोत. त्यामध्ये जर बघितलं बऱ्याचशा शेतकरी बंधू जे आपल्याला मागे जोडली गेलेली त्या सर्वांना माहिती आहेत की अशी समस्या जर आपल्या प्लॉटवरती येत असेल तर तिथे साधारणपणे दोन लिटर ताक, दोन किलो गूळ, पंधरा नग अंडी व दोनशे ते चारशे मिलीपर्यंत किंवा सहाशे मिलीपर्यंत देशी दारू तुम्ही निश्चितचपणे घेऊ शकता. पण ही समस्या ज्या ठिकाणी आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये कर्लिंग दिसते अशा शेतकऱ्यांनी हा स्प्रे घेतला तर त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. नवीन शेंड आहे तो तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी क्लिअर दिसेल. त्यानंतरून पुढे जर बघितलं आपण की त्याच बदल्यात आपल्याला दुसरा दुसरा स्प्रे कुठला घ्यायचा घेतला गेला पाहिजे तर त्या ठिकाणी निश्चितचपणे लक्षात घ्या, दुसरा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे कर्ल लीफ दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर, कॉम्बी घ्यायचा आहे तुम्हाला त्यामध्ये अडीचशे व अर्थोसिलॅसिक ॲसिड अर्थोसिल तुम्हाला घ्यायचा आहे तीनशे मिली. असा तुम्हाला याचा एकत्रित वापर करून गच्च स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील स्प्रे जर याच्याहीपेक्षा मेजर प्लॉट गोळा असेल, तुम्हाला फोटो दिसतोय किंवा कॅमेरामध्ये दिसतोय, याच्याहीपेक्षा मेजर प्लॉट गोळा आहे तर तिथं कुठली फवारणी घेतली गेली पाहिजे, तिथं तुम्हाला निश्चितचपणे लक्षात घ्या व्हायरोरेज की बीवाल्यांचं व्हायरोरेज तुम्हाला घ्यायचं आहे पाचशे. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही कंपनीचं उच्च दर्जाचं तुम्हाला घ्यायचं आहे त्यामध्ये झिंक, ज्याची झिंक क्वालिटी किंवा झिंकची जी क्वालिटी आहे ती चांगली असेल ते कुठल्याही कंपनीचं तुम्हाला घ्यायचं आहे झिंक व त्याचा इथे फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून झालेला आपल्या पिकावरती आलेला हा स्ट्रेस आहे किंवा ह्या वाट्या होत आहे त्या पूर्णपणे आपल्याला कव्हर व्हायला मोठ्या प्रमाणात मदत होईल. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.